नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत प्रश्नार्थक वाक्ये, सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात तयार होणारी. त्यामध्ये आपण साधी आणि चालू वर्तमान, साधी आणि चालू काळामध्ये बघितलेली आहेत. आज बघणार आहोत आपण पूर्ण काळात. त्याच्यातलं पहिलं म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ म्हणजे present perfect tense. Present perfect tense. आता याची रचना कशी असते? पूर्ण वर्तमान काळाची विधानार्थी वाक्याची रचना तर आपल्याला माहितीच आहे. कर्ता प्लस have has plus क्रियापदाचे तिसरे रूप प्लस कर्म राहिलेला भाग असं असतं. आता इथे काय आहे तर प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्यामध्ये काय येतं आणि उत्तर हो किंवा नाही आहे. हो किंवा नाही असतं तेव्हा काय येणार? तर पहिल्यांदा येणार प्रश्नार्थी तो सॉरी जे एक्झुलरी वर्ब्स असतं, सहाय्यकारी क्रियापद, ते पहिल्यांदा येणार. त्याच्यानंतर कर्ता, त्याच्यानंतर क्रियापद तिसरं प्लस कर्म राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. वरती दिलेलं आहे बघा रचना. आणि इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर have has plus subject plus V3 plus object remaining parts आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला, अशी रचना असते. आता have has केव्हा वापरतात? तर have has वापरण्याची काही नियम आहेत. त्यामध्ये हॅज वापरलं जातं एकवचनी कर्त्यासाठी. एकवचनी कर्ता जर एकवचनी असेल तर हॅज वापरलं जातं आणि कर्ता अनेकवचनी असेल तर हॅव वापरलं जातं. फक्त आय आणि यू अपवाद आहे. आय आणि यू हे एकवचनी असले तरी त्याच्यासोबत हॅव वापरलं जातं, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे पूर्ण वर्तमान काळ केव्हा वापरला जातो? तर क्रिया पूर्ण झालेली आहे, वर्तमान काळातील पूर्ण क्रिया पूर्ण झालेली आहे हे दर्शवण्यासाठी पूर्ण वर्तमान काळ वापरला जातो. आणि प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणजे प्रश्न केव्हा विचारला जातो तर पूर्ण झाल्यानंतर क्रिया, म्हणजे आपल्याला काही पूर्ण झालेलं आहे हे विचारायचं असेल किंवा सांगायचं विचारायचं असेल किंवा अजून काही त्या रिलेटेड प्रश्न असेल त्यावेळी पूर्ण वर्तमान काळ वापरतात. आता पूर्ण वर्तमान काळ प्रश्नार्थक वाक्य. आता वाक्य बघल्यावर काय मराठीमध्ये इंग्रजीमध्ये वाक्य बघल्यावर आपल्याला सगळं लक्षात येईल. चला तर वाक्य बघू आता.
पहिलं वाक्य बघा, ती तिच्या ध्येयात यशस्वी झाली आहे का? ती तिच्या ध्येयात यशस्वी झाली आहे का? वाक्य येणार. आता ती, ती काय आहे? एक वचन आहे, सिंग्युलर आहे, म्हणून काय येणार? हॅज. आणि प्रश्नार्थी वाक्य असल्यामुळे हॅज पहिल्यांदा आलेलं आहे बघा, हॅज. त्याच्यानंतर ती कर्ता, she. Has she succeeded in her mission? Has she succeeded in her mission? Succeed, succeed हे V1 झालं, V3 त्याचं आहे सक्सीडेड, म्हणजे ED लावलं जातं. आणि इन हर मिशन हे राहिलेला भाग ऑब्जेक्टमध्ये येतं, कर्मामध्ये. वाक्य होतं has she succeeded in her mission and questions mark. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, पाहुणे आले नाहीत का? पाहुणे आले नाहीत का? इथे पाहुणे आहेत, लक्षात घ्या, पाहुणे म्हणजे खूप आहेत, म्हणजे अनेक वचन झालं, प्लुरल्स, म्हणजे इथे काय येणार? हॅव वापरणार. आणि नाहीत आहे म्हणून निगेटिव्ह आहे म्हणून नॉट वापरतात. आता पाहुणे म्हणजे कोण? The guest, the guest, the guest येणार कर्ता. इथे लक्षात घ्या, पहिल्यांदा येणार हॅव. कशाला? प्रश्नार्थक वाक्य आहे, हो की नाही उत्तर आहे, म्हणून हॅव येणार. त्याच्यानंतर निगेटिव्ह वर्ड्स not येणार, कारण नाहीत आहे म्हणून, म्हणून हॅवंट झालेलं आहे, हॅवंट. त्याच्यानंतर the guest, the guest म्हणजे पाहुणे आणि येणे, आले आहेत का म्हणजे अराईव्ह आहे. अराईव्ह V1 होतं, अराईव्ड म्हणजे ED लावलेलं आहे, त्यामुळे इथे काय झालेलं आहे? V3 झालेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. वाक्य कसं झालं आहे? Haven't the guest arrived? Haven't the guest arrived? इथे arrive, ARRIVE येतं, हां, त्याला फक्त डी लावायचा लागतो V3मध्ये, कारण ऑलरेडी ई आहे म्हणून त्याला फक्त डी लावलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे हे वाक्य आहे. पाहुणे आले नाहीत का म्हणजे पाहुणे आलेले नाहीत का अजून, म्हणजे पूर्ण झालेली क्रिया आहे ते विचारत आहेत प्रश्नामधून. तिसरं आता, रेणूने तिची कामे संपवली आहेत का? रेणूने तिची कामे संपवली आहेत का? इथे रेणू आहे सिंग्युलर, वाक्य कसं येणार? Has Renu finished her chores? Has Renu finished her chores? Chores म्हणजे कामं, म्हणजे तिची जी कामं आहेत ती, त्याला चोर्स म्हटलं जातं. त्याच्यानंतर हॅज आलेला आहे सहाय्यकारी क्रियापद म्हणून पहिल्यांदा, रेणू आलेला आहे कर्ता, फिनिश्ड आहे V3 आणि हर चोर्स आहे राहिलेला भाग आणि ऑब्जेक्ट आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. ज्याप्रमाणे रचना दिलेली आहे त्याचप्रमाणे वाक्य बनवली आली आहे, लक्षात घ्या. Has Renu finished her chores and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य, थिएटर ग्रुप सुधारला आहे का? थिएटर ग्रुप सुधारला आहे का? वाक्य येणार has the theatre group improved? Has the theatre group improved? इथे बघा, इथे काय आलेलं आहे? तर इथे पण हॅज वापरलेला आहे, कारण the theatre, the theatre एकच आहे म्हणून हॅज वापरलेला आहे. त्याच्यानंतर the theatre आलेलं आहे, ग्रुप आलेला आहे आणि इम्प्रूव्ड, इम्प्रूव्ड ED वापरलेला, डी वापरलेला आहे, कारण ई ऑलरेडी आहे त्याचा इम्प्रूव्हचा, म्हणून डी वापरला आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य झालेलं आहे has the theatre group improved आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, ते अजून एक शब्दही बोलले नाहीत का? ते अजून एक शब्दही बोलले नाहीत का? वाक्य ना, have they not spoken a single word yet? Have they not spoken a single word yet? आणि क्वेश्चन्स मार्क. निगेटिव्ह असल्यामुळे ते have not आलेलं आहे. इथे शॉर्टमध्ये लिहायचं झालं म्हणजे हॅवंट वापरून जर करायचं झालं तर कसं करणार? तर haven't they spoken a single word yet and questions mark. Haven't they spoken a single word yet and question mark असं येतं. म्हणजे वर केलेलं आहे बघा, पाहुणे आले नाहीत का असं करायचं झाले तर त्यावेळी काय येणार? Haven't they spoken a single word yet असं येतं आणि क्वेश्चन्स मार्क येतं. हे लक्षात घ्या. वरचे पण जे पाहुणे आले नाहीत का हे वाक्य पण आपण असं करू शकतो, have the guest not म्हणून वापरून करू शकतो. कसं येणार ते? Have the guest not arrived? Have the guest not arrived असं येतं आणि क्वेश्चन्स मार्क येतं. ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरा काळ बघू आपण, त्याच्यातला पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळाला काय म्हटलं जातं तर past perfect tense. Past perfect tense याची रचना कशी असते तर पूर्ण वर्तमान काळामध्ये have has वापरलं जातं. आता पूर्ण भूतकाळामध्ये हॅड वापरलं जातं. इथे बघा हॅड पहिल्यांदा येणार, त्याच्यानंतर कर्ता येणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप प्लस कर्म राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं स्ट्रक्चर तर हॅड येणार plus subject plus V3 plus object remaining parts and questions mark. इथे सिंगल हॅड असल्यामुळे सिंग्युलर आणि प्लुरलसाठी हॅडच वापरलं जातं आणि हो काय हो की नाही उत्तर आहे त्याच्यामुळे इथे काय वापरलेलं आहे? हॅड पहिल्यांदा आलेलं आहे, सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा आलेलं आहे. आता ह्याच्यात कुठली वाक्य असतात तर भूतकाळात जी पूर्ण होऊन गेलेली असतात त्याबद्दल जर विचारायचं झालं, प्रश्न विचारायचं झालं किंवा काही प्रश्न सांगायचा झाला, काही ऐका कोण सांगत असेल, कोणी विचारत असेल, त्यावेळी पूर्ण भूतकाळ वापरलं जातं. त्यावेळी प्रश्नार्थक वाक्य तयार केलं जातं. वाक्य बघूया म्हणजे आपल्याला कळेल. पूर्ण भूतकाळ प्रश्नार्थक वाक्य. पहिलं बघा वाक्य, तिने 2 वर्षे फ्रेंच शिकले होते का? तिने 2 वर्षे फ्रेंच शिकले होते का? शिकले होते का म्हणजे झालेला काळ आहे. वाक्य कसं येणार आता? Had she studied French for 2 years?
Had she studied French for 2 years? इथे हॅड आलेलं आहे कारण पूर्ण भूतकाळ आहे म्हणून. शी झालेला आहे कर्ता म्हणजे सब्जेक्ट, स्टडीड झालेलं आहे V3 म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप आणि फ्रेंच फॉर 2 इयर्स हे ऑब्जेक्टमध्ये आलं किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेलं आहे, म्हणजे राहिलेला भाग किंवा कर्मामध्ये आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला आलेला आहे. वाक्य कसं? Had she studied French for 2 years and questions mark. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, प्रयोग किंवा खेळ सुरू होण्यापूर्वी आम्ही आमची जागा घेतली होती का? प्रयोग किंवा खेळ सुरू होण्यापूर्वी आम्ही आमची जागा घेतली होती का? व आम्ही, आम्ही म्हणजे वी वापरलेलं आहे. हॅडचा तर काय प्रश्नच येत नाही, कारण सिंग्युलर प्लुरल्समध्ये हॅडच वापरलं जातं, कारण एकच सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं पूर्ण भूतकाळामध्ये. वाक्य येणार, Had we taken our seats before the performance began? Had we taken our seats began the perform began and questions mark आलेला आहे. इथे काय टेकन, टेकन म्हणजे घेणे, टेक म्हणजे घेणे, त्याचं V3 होतं टेकन, म्हणून हॅड we taken आलेलं आहे our seats before the perform began and questions mark. Our seats before the perform began हे झालेलं आहे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये, म्हणजे कर्म राहिलेला भागमध्ये आणि क्वेश्चन्स मार्क आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, तू येईपर्यंत ट्रेन सुटली होती का? तू येईपर्यंत ट्रेन सुटली होती का म्हणजे पूर्ण झालेलं आहे भूतकाळातलं वाक्य. वाक्य येणार, Had the train left by the times you arrived? Had the train left by the times you arrived and questions mark. इथे पण हॅड the train वापरलेलं आहे. त्याच्यानंतर लेफ्ट, लेफ्ट म्हणजे सुटणे, जाणे. त्याच्यानंतर लिव्हचं लेफ्ट आहे ते लक्षात घ्या. आणि by the time you arrived हे झालेलं आहे, ते हे आहे म्हणजे ते पुढचा भाग, राहिलेला भाग तो मध्ये त्यामध्ये आलेला आहे, तो ऑब्जेक्ट किंवा कर्मामध्ये आलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला आलेला आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तिने सोबत कॅमेरा आणला नव्हता का? तिने सोबत कॅमेरा आणला नव्हता का? हे कुठलं झालेलं आहे? नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. वाक्य येणार कसं? तिने, तिने म्हणजे शी आहे, कर्ता शी होतो हे माहीत आहे. पहिल्यांदा सहाय्यकारी क्रियापद, कारण प्रश्न आहे, हो किंवा नाही उत्तर. वाक्य येणार हॅड शी, नंतर बॉट, ब्रॉट येणार, brought, had she brought a camera with her? Had she brought a camera with her? Brought खेच्या कसलं तिसरं रूप आहे माहीत आहे V3चं? बाय, बरोबर, बाय, BUY, बायचं तिसरं रूप ब्रॉट होतं, म्हणून इथे लक्षात घ्या, brought a camera with her, had she brought a camera with her आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे.
त्याच्यानंतर आहे पाचवं वाक्य. रात्रभर बर्फवृष्टी झाली नाही का? रात्रभर बर्फवृष्टी झाली नाही का? हे पण निगेटिव्हच वाक्य आहे, निगेटिव्ह प्रश्नार्थक वाक्य पूर्ण भूतकाळाचं. इथे आता काय येणार? तर इथे कर्ता इट म्हणून येणार, बरोबर? इथे कर्ता इट येणार आणि हॅडंट वापरलेलं आहे बघा. Hadn't it snowed overnight? Hadn't it snowed overnight and questions mark आलेला आहे. आता हॅड आणि not separate करून द्यायचं झालं तर हॅड वापरायचं, इट वापरायचं, त्याच्यानंतर नॉट वापरायचं आणि स्नोड वापरायचं आणि ओव्हरनाईट असं. म्हणजे had it not snowed overnight, त्याच्यापेक्षा हे बरं आहे, hadn't it snowed overnight and questions mark. म्हणजे ह्या प्रकारची वाक्य पण कशी एक प्रकारची त्यांची छाप पडून जाते, त्यांचं एक इम्प्रेशन पडून जातं, म्हणून अशी वाक्य वापरली जातात. अशा प्रकारे झालेलं आहे पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळामध्ये पूर्ण झालेल्या क्रिया येतात. आता तिसरं कुठलं येतं? तर पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळाला काय म्हटलं जातं? Future perfect tense. Future perfect tense याची रचना कशी असते? तर शाल, will plus कर्ता प्लस have plus क्रियापदाचं तिसरं रूप प्लस कर्म, राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure: shall, will plus subject plus have plus V3 plus object आणि remaining parts and questions mark. इथे लक्षात घ्या, तुम्हाला चालू भविष्यकाळामध्ये सांगितलेलं लक्षात असेल, शाल बी, will be हे असताना कसं येतं? शाल एकदा येतं, त्याच्यानंतर येतो कर्ता आणि त्याच्यानंतर रिमेनिंग पार्ट. सेम टेक्निक आणि सेम नियम इथे, रूल्स इथे फॉलो करावा लागतो. इथे शाल have, will have वापरलं जातं. त्यावेळी शाल पहिल्यांदा येतं, त्याच्यानंतर बी वापर क कर सॉरी कर्ता वापरला जातो आणि त्याच्यानंतर हॅव वापरलं जातं. सेम will कर्ता हॅव असं वापरलं जातं. लक्षात घ्या, इथे पण तेच करावं लागतं. आता पूर्ण भविष्यकाळामध्ये काय? तर भविष्यात एखादी क्रिया पूर्ण झालेली असेल याबद्दल जर प्रश्न विचारायचा झाला किंवा सांगायचं झालं, कोणी सांगत असेल, तर त्यावेळी पूर्ण भविष्यकाळाची प्रश्नार्थक वाक्य वापरली जाते आणि त्याचं उत्तर हो किंवा नाही असेल तर. कारण इथे वाक्य कशी चालू आहेत? तर सहाय्यक क्रियापदापासून. सहाय्यक क्रियापदामध्ये कसा प्रश्न विचारला जातो? ज्याचं उत्तर हो किंवा नाही देता येतं ते प्रश्न. आता वाक्य बघूया, त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण डिटेल्समध्ये लक्षात येईल. आता पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ प्रश्नार्थक वाक्य. पहिलं वाक्य बघा, मी तुझे शब्द विसरलेले असेन का? मी तुझे शब्द विसरलेले असेन का? आणि क्वेश्चन्स. इथे लक्षात घ्या, प्रश्नार्थक वाक्य आहे. चालू भविष्यकाळामध्ये सांगितल्याप्रमाणे इथे प्रश्नार्थक वाक्यात आय आणि वीसोबत शाल वापरलं जातं आणि ऑदर सगळ्या सब्जेक्टसोबत विल वापरलं जातं. आता इथे मी आहे, मी म्हणजे आय, म्हणून इथे शाल वापरलेलं आहे. वाक्य बघा, Shall I have forgotten your words?
Shall I have forgotten your words? इथे पण लक्षात घ्या, शाल पहिल्यांदा आलं आहे, त्याच्यानंतर आय कर्ता आलेला आहे, त्याच्यानंतर हॅव वापरलेलं आहे, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप फॉरगेटचं फॉरगॉटन झालेलं आहे, V3 क्रियापद आणि प्लस कर्म राहिलेला भाग your words आहे तो लास्टला आहे आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला आहे. म्हणजे कर्म किंवा राहिलेला भाग ऑब्जेक्ट यामध्ये येतं ते आणि क्वेश्चन्स मार्क. रचना आणि जे वाक्य बनवलेलं आहे ते बघा, सेम वाक्य आहे, त्याची रचना आहे तशी आपण घेतलेली आहे. वाक्य कसं आहे ना, Shall I have forgotten your words and questions mark. दुसरं वाक्य, तिने दुपारचे जेवण शिजवले असेल का? तिने दुपारचे जेवण शिजवले असेल का? वाक्य आहे ना, Will she have cooked lunch? Will she have cooked lunch and questions mark. म्हणजे शिजवले असेल का भविष्यकाळ, म्हणजे ते शिजवलेले असेल का त्यावेळी, असं आहे ते. वाक्य येणार आता शी, ती आहे म्हणजे शी आलेलं आहे. त्याच्यानंतर विल वापरलं जातं, कारण आय आणि वीसोबत शाल वापरलं जातं प्रश्नार्थक, बाकीचे जे सर्व कर्ते आहेत त्यांच्यासोबत विल वापरलं जातं, म्हणून इथे विल वापरलेलं आहे. Will she have cooked lunch? Will she have cooked lunch? Same आहे इथे बघा, विल वापरलेलं आहे. त्याच्यानंतर विल झाले सहाय्यकारी क्रियापद, एक्झिलरी व्हर्ब, त्याच्यानंतर शी आलेलं आहे म्हणजे सब्जेक्ट आलेला आहे, त्याच्यानंतर हॅव आलेलं आहे, त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे V3 आलेलं आहे, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजे कर्म राहिलेला भाग आहे तो लंच म्हणून आलेला आहे आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. वाक्य Will she have cooked lunch? त्याच्यानंतर तिसरं वाक्य, त्यांनी 3 महिने प्रवास केला नसेल का? त्यांनी 3 महिने प्रवास केला नसेल का? हे कसलं वाक्य आहे तर प्रश्नार्थक नकारार्थी वाक्य आहे. नसेल का, त्यावेळी केला नसेल का वाक्य येणार. वाक्य कसं आहे, त्यांनी, त्यांनी म्हणजे ते ते झाले, दे म्हणजे त्यांनी, म्हणजे एक नाही आहे, खूप आहेत ते. इथे वाक्य कसं येणार, Will they not have travelled for 3 months? Will they not have travelled for 3 months? इथे लक्षात घ्या, नॉट वापरलेलं आहे, कारण नसेल का म्हणून आहे, निगेटिव्ह आहे म्हणून नॉट वापरलेलं आहे. Will they not have travelled for 3 months and questions mark. इथे लक्षात घ्या, रचनेमध्ये विल आलेलं आहे सहाय्यकारी क्रियापद, त्याच्यानंतर दे आलेलं आहे कर्ता, त्याच्यानंतर नॉट वापरलेलं आहे, कर्त्यानंतर नॉट वापरलेला आहे, त्याच्यानंतर जो रिमेनिंग पार्ट्स आहेत सहाय्यकारी क्रियापदाचा म्हणजे विल हॅवचा, तो हॅव नंतर वापरलेला आहे. त्याच्यानंतर ट्रॅव्हल्ड म्हणजे V3 क्रियापदाचं तिसरं रूप आणि फॉर 3 मंथ्स हे झालेलं आहे रिमेनिंग पार्ट्स किंवा कर्मामध्ये आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. Will they not have travelled for 3 months and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य, आपण दुपारी 2 वाजता विमानतळावर पोहोचलेले असू का? आपण दुपारी 2 वाजता विमानतळावर पोहोचलेले असू का? इथे लक्षात घ्या, आपण आहे. आपण, आम्ही म्हणजे वी आलं. तर वीला काय वापरलं जातं? शाल वापरलं जातं. आय आणि वीला शाल वापरलं जातं. म्हणून वाक्याची सुरुवात कशी येणार? प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात शालने येणार. वाक्य येणार, Shall we have arrived at the airport by 2 PM? Shall we have arrived at the airport by 2 PM and questions mark. इथे शाल एक्झिलरी वर्ब्स, we कर्ता, हॅव आलेला आहे remaining parts of auxiliary verbs, arrived आलेला आहे V3साठी and at the airport by 2 PM is a object, object, sorry, या ऑब्जेक्ट आहे. ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे. Shall we have arrived at the airport by 2 PM and questions mark. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, शिक्षकाने धडा रद्द केला नसेल का? शिक्षकाने धडा रद्द केला नसेल का? And questions mark. इथे शिक्षकाने धडा म्हणजे शिक्षकाने कर्ता होतो. त्याच्या अगोदर सहाय्यकारी क्रियापद, प्रश्नार्थक वाक्य आहे. सहाय्यकारी क्रियापदासाठी पासून सुरुवात, कारण का आहे, हो किंवा नाही उत्तर आहे. वाक्य येणार, Will the teacher not have cancelled the lesson? Will the teachers not have cancelled the lesson? इथे लक्षात घ्या, will the teacher येणार, विल येणार सहाय्यकारी क्रियापद, the teacher येणार परत कर्ता, त्याच्यानंतर नॉट वापरलेलं आहे कारण निगेटिव्ह सेंटेन्स आहे, हॅव वापरलेलं आहे कारण रिमेनिंगचे ॲक्झिलरी वर्ब्स आहे. त्याच्यानंतर कॅन्सल येतं, कॅन्सल, त्याच्यानंतर the lesson, cancel येतं V3 म्हणून आणि the lesson येतं ऑब्जेक्ट, कर्म किंवा राहिलेल्या भागमध्ये. ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क येतं. आता तुमच्या एक लक्षात आलं असेल की इथे काय केलेलं आहे, कॅन्सल कॅन्सल दोन शब्द आलेले आहेत, बरोबर? दोन शब्द दिलेले आहेत इथे, कॅन्सल कॅन्सल. याच्यातील अचूक स्पेलिंग कुठलं असं तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर एक लक्षात असू द्या, दोन्ही स्पेलिंग आहेत ती बरोबर आहे, ती दोन्ही स्पेलिंग बरोबर आहे. इथे प्रॉब्लेम काय आहे तर इथे जे शब्द असे आहेत ते शब्द, हे शब्द जे आहेत ते ब्रिटिश इंग्लिश आणि अमेरिकन इंग्लिश असं आहे. ब्रिटिश इंग्लिश, अमेरिकन इंग्लिश, त्यामुळे ते कॅन्सल कॅन्सल वेगवेगळी स्पेलिंग दिसत आहेत, पण ती बरोबर आहे. आता पहिलं बघा, CANCELLED हे कॅन्सल्ड आहे, ते ब्रिटिश इंग्लिश आहे. ब्रिटिश इंग्लिश, इंग्रजांचं इंग्लिश, ते आपण फॉलो करतो आहे ते म्हणजे आपण जास्तीत जास्त ब्रिटिश इंग्लिश फॉलो करतो आहे म्हणून कॅन्सल्ड आहे बघा, CANCELLED हे आपण यूज करतो. आणि दुसरं CANCELLED आहे ते आहे अमेरिकन इंग्रजी, अमेरिकन इंग्लिश. त्यामध्ये अमेरिकेमध्ये हे स्पेलिंग यूज केलं जातं. ब्रिटिश इंग्लिशमध्ये ब्रिटिशमध्ये हे का यूज केलं जातं कॅन्सल. पण दोन्हीही स्पेलिंग बरोबर आहेत. फक्त फरक एवढाच आहे की अमेरिकन इंग्लिश, ब्रिटिश इंग्लिश असं आहे ते. त्याच्यामुळे दोन स्पेलिंग दिलेले आहेत. मुद्दाम म्हणून मी दिलेले आहे स्पेलिंग, कारण कशाला आपल्याला कळायला पाहिजे की नाहीतर आपण काय म्हणतो की स्पेलिंग चुकलेलं आहे. स्पेलिंग चुकलेलं नसतं, कारण दोन्ही स्पेलिंग आपल्याला माहीत असतात, पण ती कुठल्या भाषेमध्ये बोलली जातात, कुठल्या लेटरची आहे ती, ते आपल्याला माहीत नसतं, म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हे लक्षात असू द्या, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. अशा प्रकारे ही वाक्य आहेत. पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ, सहाय्यकारी क्रियापदापासून सुरू होणारी. ती व्यवस्थित लक्षात ठेवा. आम्ही डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्याचे ऑलरेडी आपण लेसन घेतलेले आहेत, पण रिव्हिजन तर व्हायलाच पाहिजे काळांची. प्रश्नार्थी वाक्य असो किंवा अजून नकारार्थी असो, अजून कुठली असो, कारण तुम्हाला माहितीच असेल तर practice man will be perfect, तर म्हणजे प्रॅक्टिसनेच माणूस परिपूर्ण होतो. त्यामुळे लक्षात घ्या, आपण प्रॅक्टिस करायलाच पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. व्यवस्थित कळलं नसेल तर पुन्हा बघा, पण डिटेल्समध्ये बघा, कारण कसं आहे, खूप दिवसांनी आपलं काय होतं, लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित बघा आणि त्याप्रमाणे सराव करत राहा. आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, ते तुम्हाला माहिती असतील. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. लिंक्डइन अकाउंट पेज आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. आणि आम्ही इंस्टाग्राम अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत नाईक स्वप्नील म्हणून. तिथे जाऊन पण तुम्हाला बरीचशी इन्फॉर्मेशन मिळू शकते, मिळेल. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.